Hi friends, welcome back to Trendy Fashionista. लग्न समारंभ, कार्यक्रम म्हणल्यावर साडीची खरेदी ही पहिला असते आणि साडी हा महिलांचा जिव्हाळ्याचा विषय. त्यामुळे आपल्याकडे किंवा आपल्या कपाटामध्ये कितीही नवीन साड्यांचे कलेक्शन असले तरी कार्यक्रमांना, लग्न समारंभांना नेसण्यासाठी आपल्याला नवीन साडी ही हवीच असते. आपल्या महाराष्ट्रामध्ये काठपदर, पैठणी अशा साड्या नेसणे कार्यक्रमांमध्ये अधिक पसंत केले जाते. अशा साड्या रॉयल आणि रिच लुक देतात. जर तुम्हीही लग्न समारंभासाठी किंवा कार्यक्रमासाठी नवीन साडी खरेदी करणार असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. अशा एका साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. सध्या अशा जॅकवर्ड सॉफ्ट सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या सुंदर साडीचा बॉर्डर रिच जरी वर्कमध्ये येतो आणि संपूर्ण साडी ही जरी वेविंगमध्ये असल्यामुळे या साड्या दिसायला रिच आणि रॉयल दिसतात. या संपूर्ण साडीवर मल्टी कलर प्रिंटेड वर्क असल्यामुळे या साड्या आणखीनच सुंदर दिसतात. वेडिंग लुकसाठी जर तुम्हाला रिच, रॉयल आणि अट्रॅक्टिव्ह साडी हवी असेल तर अशा साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. सध्या अशा प्युअर सॉफ्ट रशियन सिल्क साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीच्या काठाला एम्ब्रॉयडरी वर्कची लेस असल्यामुळे या साडीला मॉडर्न लुक मिळालेला आहे. संपूर्ण साडीवर बांधणी जरी वेविंग असल्यामुळे या साड्या राजघराणी, राजेशाही लुक देतात. लग्न समारंभात, कार्यक्रमात नेसण्यासाठी जर तुम्ही अशा भरजरी साड्या निवडला तर चार चौघीत तुम्ही नक्कीच उठून दिसाल. सध्या अशा शिमर ब्रासो साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीवर अतिशय सुंदर फ्लॉवर वर्क असून मल्टी कलर डायमंडचे सुंदर वर्क संपूर्ण साडीवर केलेले असल्यामुळे या साड्या खूपच स्टायलिश, ट्रेंडिंग आणि हाय क्लास वाटतात. या साड्यांमध्ये अतिशय सुंदर कलर्स अवेलेबल आहेत. वेडिंग पार्टीजमध्ये मॉडर्न क्लासी लुकसाठी तुम्ही अशा साड्या निवडू शकता. या साड्या नेसल्यावर अतिशय फॅन्सी, ट्रेंडी आणि क्लासी वाटतात. या साड्या अतिशय लाईटवेट आहेत, हलक्या फुलक्या आहेत आणि सांभाळायलाही सोप्या आहेत. सध्या अशा रोज जॉर्जेटच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीच्या काठावर जरीमध्ये गुलाबाचे वर्क केलेले आहे आणि संपूर्ण साडीवर कोयरी जरीबुट्टी असल्याने या साड्या अधिकच क्लासिक वाटतात. काठपदर साडीला तुम्हाला पर्याय हवा असेल तर अशा साड्या तुमच्यासाठी बेस्ट आहेत. या साड्यांमध्ये तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स आणि पॅटर्न देखील पाहायला मिळतात. या साडीवर साडीला रनिंग कॉन्ट्रास्ट कलरचा ब्लाऊज पीसही दिलेला आहे. या साड्या जॉर्जेटमध्ये असल्याने अगदी हलक्या आहेत आणि इझी टू ड्रेप आहेत. अशा साड्यांना स्त्रियांनी भरपूर पसंती दिली आहे. सध्या अशा सेमी सिल्क साड्या नेसण्याची ही खूपच फॅशन आहे. या साड्यांमध्ये वेगवेगळे पॅटर्न निवडता येतात. अशा साड्यांमध्ये कॉन्ट्रास्टिंग कलर कॉम्बिनेशन ही परफेक्ट आणि साजेसे असते आणि या साड्या दिसायलाही तितक्याच रॉयल आणि हाय क्लास दिसतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.